वर आधारित आपण आणखीन एक नवीन प्रकारचं गणित पाहणार आहोत, ज्याच्यासाठी खूप सोपी ट्रिक आपल्याकडे अवेलेबल आहे. करणीत पाच हजार सातशे सत्याऐंशी गुणिले पाच हजार सातशे एकोणनव्वद अधिक एक अशा स्वरूपाचं गणित दिलेलं आहे आणि याचं उत्तर विचारलं आहे. हे उत्तर काढण्यासाठी विद्यार्थ्यांना ह्या दोन संख्यांचा गुणाकार सुरुवातीला करावा लागेल, त्याच्यामध्ये अधिक एक मिसळावा लागेल किंवा अधिक एक करावं लागेल आणि नंतर त्याचं वर्गमूळ काढावं लागेल. ही खूप वेळखाऊ प्रक्रिया असणार आहे. अशा गणितासाठी एक ट्रिक आहे. ती ट्रिक पाहण्यासाठी आपण ह्या मोठ्या संख्येचा विचार न करता थोड्याशा छोट्या संख्या घेऊन विचार करूया. इथं नीट निरीक्षण करूया. पाच हजार सातशे सत्याऐंशी आणि पाच हजार सातशे एकोणनव्वद म्हणजे एक संख्या वगळून दोन संख्या दिलेल्या आहेत. क्रमाने येणाऱ्या संख्यामधील एक संख्या वगळलेली आहे. पाच हजार सातशे सत्याऐंशी नंतरची पाच हजार सातशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या वगळली आणि पुढची संख्या आहे पाच हजार सातशे एकोणनव्वद. या दोन संख्याचा गुणाकार दिलाय आणि त्याच्यामध्ये एक मिसळ आहे. आपण असं करून पाहूया, छोट्या संख्या घेऊन. करणीत आठ गुणुले दहा अधिक एक. क्रमाने दोन संख्या आहेत ज्याच्यामधील एक संख्या आपण सोडलेली आहे वरील उदाहरणाप्रमाणे आणि अधिक एक केलाय. या दोन संख्येचा जर गुणाकार केला तर आठ दहा ऐंशी अधिक एक केल्यानंतर एक्क्याऐंशी उत्तर येतं आणि अंडर रूट किंवा करणीत एक्क्याऐंशी म्हणजेच उत्तर आहे नऊ. आता उत्तर आणि करणीत ज्या दोन संख्यांचा गुणाकार दिला होता त्यांचं नीट निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल आठ, नऊ आणि दहा म्हणजे उत्तर आलेली संख्या ही ह्या दोन संख्येच्या बरोबर मधोमध असणारी संख्या आहे. त्याच पद्धतीने आपण या गणिताचं उदाहरण काढ उत्तर काढत असताना आपल्या लक्षात येईल पाच हजार सातशे सत्याऐंशी आणि पाच हजार सातशे एकोणनव्वद याच्या बरोबर मधोमध असणारी संख्या जी आहे पाच हजार सातशे अठ्ठ्याऐंशी आणि ह्या या ट्रिकचा उप उपयोग करून या प्रश्नाचं उत्तर हे पाच हजार सातशे अठ्ठ्याऐंशी असणार आहे. त्याचा ताळा आपण करून पाहू शकतो, परंतु वेळ न घालवता स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तर किती येतं यापेक्षा तुम्ही वेळ कसा वाचवता याला खूप महत्त्व असतं. त्यामुळं अशा ट्रिक्स माहीत असणं गरजेचं आहे आणि या ट्रिकचा वापर करून म्हणजे क्रमानं येणाऱ्या संख्या ज्याच्यामधील बरोबर मधली संख्या गाळलेली आहे आणि त्यांचा गुणाकार दिला आहे आणि त्याच्यामध्ये एक मिसळ आहे अशा संख्येचं उत्तर काढत असताना ते अंडररूट असतील तर बरोबर मधोमध असणारी संख्या हे त्याचं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने आपण त्या उदाहरण सोडवू शकतो.